आमदार संतोष बांगर साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत मौजे सालेगाव येथील काँग्रेस व उबाठाच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संतोष बांगर साहेब यांच्या जनसेवेने प्रभावित होऊन मौजे सालेगाव येथील माजी स- पंचायत समिती सदस्य देविदास गुलाबराव ससाणे, नितीन गुठे, विजय दत्तराव ससाने, दगडू भीमराव वारुडे, अमोल रामराव मोरे, बाबुराव धोंडबा बलखंडे, संदीप लिंबाजी भगत, शिवाजी दादाराव काळे, विश्वनाथ गणपत ससाने, राजू नारायण झाकलवाडे, प्रसाद राजू काले, गजानन कुंडलिक मुंडे, दत्तराव दिवाकर ससाने, गुलाब काशीराम ससाने, संतोष गनोजी ससाने, गोपाळ रावसाहेब गरड, मारुती गरड, आनंदा रामराव गरड, संजय गंगाधर कटारे, तुकाराम लिंबाजी, प्रल्हाद मुंडे, पुंजाजी कांबळे, प्रकाश शामराव दत्त दादाराव गणपतराव गरड, आनंदराव झाकलवाडे, अक्षय उद्धव बलखंडे, सतीश गरड, बालाजी काळे, सुरेश ससाने, विजय झाकलवाडे, संजय घंगाळे, माधव कदम, विनोद चिकणे, मंगेश चिकणे, मारुती चिकणे, विश्वनाथ काळे, गुलाब झाकलवाडे, शंकर कटारे, पांडुरंग काळे, पंजाब ससाने, अशोक संभाजी ससाने, शिवाजी संभाजी ससाने, संजय डढले, गजानन ससाने, कृष्णा ससाने, उत्तम ससाने, दिलीप झाकलवाडे, शेषराव बळखंडे, आनंदराव तातेराव कदम, रुस्तुम ससाने, सोमनाथ काजवे, गजानन नवसार, माणिकराव जुमडे, महादेव ससाने, श्रीरंग संतोष गुठे, प्रल्हाद गुटे, योगेश कुरवाडे, सुधाकर काळे, उत्तम चिकणे, बाबूराव काळे, संतोष गायकवाड, संतोष गुट्टे, दिलीप गुट्टे, संदीप गुट्टे, गजानन गुट्टे, शिवाजी प्रकाश मुंडे, अविनाश सुभाष मुंडे, राजू आनंदराव मुंडे, गणेश देवबाराव गुट्टे, पंडित गुट्टे, केशव ईश्वरराव गायकवाड सरपंच यांच्यासह उबाठा व काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेधडक चोवीस तास न्यूजसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.